तुम्ही जर आपला अँड्रॉइड ॲप डाउनलोड केलं असेल तर ते नक्की करा. M P S C tricks by Ajay Kumar असं गुगल प्ले स्टोअरवरनं ते ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा त्या ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, तिथूनही तुम्ही ते डाउनलोड करा. या ठिकाणी वेगवेगळे कोर्सेस कमी खूप कमी किमतीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध होतील. त्याचप्रमाणे चालू घडामोडीचे महत्त्वाचे कोर्सेससुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर हे ॲप्लिकेशन नक्की डाउनलोड करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा.
दोन हजार पंचवीस आणि याच्यावर असणारा रिव्हिजन कोर्स आपल्या ॲपवर आता लॉन्च झालेला आहे. इतिहास, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र आणि चालू घडामोडी या चार सेक्शनवर जवळपास पन्नास मार्काची तयारी तुम्हाला या कोर्सच्या माध्यमातून होईल. हा कोर्स पूर्णपणे रिव्हिजन ओरिएंटेड आहे. इतिहासा इतिहास जवळपास साडेतीनशे ते चारशे प्रश्न आहेत, प्रश्नोत्तरा स्वरूपामध्ये डिस्कशन केलेलं आहे. अर्थशास्त्र टॉपिक वाईज डिस्कशन केलेलं आहे प्रश्नोत्तराच्या स्वरूपात. राज्यशास्त्र टॉपिक वाईज प्रश्नोत्तराच्या स्वरूपामध्ये इथं सुद्धा डिस्कशन केले, साडेपाचशेच्या वर प्रश्न आहेत तिथं. आणि चालू घडामोडी मागील एक वर्षामधल्या चालू घडामोडी प्रश्नोत्तराच्या स्वरूपामध्ये डिस्कशन केलेलं आहे. याचा उपयोग तुम्हाला रिव्हिजनसाठी होईल. या कोर्सची फी फक्त एकशे एकोणपन्नास रुपये आहे आणि तुम्ही जर लवकरात लवकर तिथं जॉईन झाला तर तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट पण त्या ठिकाणी मिळेल.
लागून आहे भूसीमा कोणत्या देशाची सर्वाधिक लागून आहे? तर याच्यासाठी ना एक ट्रिक आहे, ती ट्रिक लक्षात ठेवायचं. जर तुम्हाला असा प्रश्न विचारला सर्वाधिक भूसीमा कोणत्या देशाची, मग कोणतं मग कोणतं, तर त्याची जी ट्रिक आहे तर ती ट्रिक तुम्ही अशी लक्षात ठेवू शकता. ती आहे बचपन में एम बी ए किया. काय ट्रिक आहे? बचपन में एम बी ए किया ही त्याची ट्रिक आहे. मग याच्यामध्ये ब म्हणजे काय? ब म्हणजे यामध्ये बांगलादेश आहे. ब म्हणजे काय आहे? बांगलादेश आहे. च म्हणजे काय आहे? चीन आहे. च म्हणजे काय आहे? चीन. प म्हणजे काय आहे? पाकिस्तान आहे. न म्हणजे काय आहे? नेपाळ आहे. Okay, M B A, M म्हणजे काय आहे? म्यानमार आहे. एम म्हणजे काय आहे? म्यानमार आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढं तुम्ही तुमचा जो घटक आहे तो तुम्ही त्याच्यामध्ये लक्षात ठेवू शकता. म्हणजे सुरुवातीचे पाच देश जरी तुम्ही लक्षात ठेवले तरी तुम्हाला त्याचं उत्तर देता येते. भारताची सर्वाधिक भूसीमा कोणत्या देशाला लागून आहे? बांगलादेश. बांगलादेशनंतर कोणता येणार आहे? त्यामध्ये चीन, पाकिस्तान, नेपाळ, म्यानमार. बी म्हणजे भूटान आणि मग अफगाणिस्तान. मग कोणता कोणता येणार आहे? अफगाणिस्तान. अशा पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवू शकताय. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिली कागद गिरणी कोणत्या ठिकाणी स्थापन झाली? तुम्हाला कागद गिरणी विचारलेलं आहे. तुम्हाला असं जर विचारलं तागाची गिरणी कोणती, हां कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आली किंवा कोणत्या वर्षी केली, तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. ताग गिरणी, भारतातली पहिली ताग गिरणी कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आली आणि कोणत्या वर्षी, म्हणजे ठिकाण पण सांगायचं आहे तुम्हाला आणि वर्ष पण सांगायचं आहे. कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा, उत्तर मिळून जाईल. तागाची गिरणी म्हटलं तर तुमचं करेक्ट आन्सर येतं ते म्हणजे पहिली कागद गिरणी म्हटलं करेक्ट आन्सर येतं सेरामपूर, हां पश्चिम बंगालमध्ये. याची डेट येते अठराशे बत्तीसमध्ये. पहिली कागद गिरणी विचारलं तर हे तुम्हाला इथं लक्षात ठेवावं लागेल.
पुढचा प्रश्न आहे, बऱ्याच वेळा आदिवासी जमाती विचारली जाते. आता प्रश्न कसा आहे बघा, प्रश्न दिसतोय सिंपल पण बरेच लोक याच्यामध्ये कन्फ्यूज होऊ शकतील. कोलाम किंवा कळम ही आदिवासी जमात प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते? तर याचं करेक्ट आन्सर येतं कोलाम किंवा कळम म्हटलंय ना तर तुमचं उत्तर असणार आहे यवतमाळ जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. जर तुम्हाला असं विचारलं कातकरी ही आदिवासी जमात कोणत्या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल, कातकरी कातकरी म्हटलं तर तुमचं उत्तर काय असलं पाहिजे? रायगड असलं पाहिजे. पालघरला म्हटलं तर तुमचं वारली, वारली ही आदिवासी जमात कोणत्या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते? पालघरला. किंवा चंद्रपूर घ्या किंवा आणखी याच्यामध्ये मी ॲड करतो गडचिरोली, चंद्रपूर घ्या किंवा गडचिरोली घ्या, या जिल्ह्यामध्ये तुम्हाला कोणती आदिवासी जमात पाहायला मिळते? तर त्या जमातीचं नाव आहे माडिया गोंड. काय नाव आहे? माडिया गोंड. तुम्हाला कसाही प्रश्न विचारू दे उत्तर देता आलं पाहिजे. तुम्हाला विचारलं होतं कोलाम किंवा कळम तर तुमचं उत्तर असणार आहे यवतमाळ. पुढचा प्रश्न आहे की जो बऱ्याच परीक्षेमध्ये एम पी एस सीमध्ये तुम्हाला या घटकावर कन्फ्युजन केलं जातं ते म्हणजे अठराशे त्रेसष्टमध्ये खालीलपैकी कोणी विज्ञान आणि शिक्षण प्रसारासाठी, लक्षात घ्या, विज्ञान आणि शिक्षण प्रसारासाठी कोलकाता येथे मोहमेडन लिटररी सोसायटी स्थापन केली. मोहमेडन लिटररी सोसायटी कोणी स्थापन केली? आता बरेच लोक याचं उत्तर देताना लगेच म्हणतील येस सर सय्यद अहमद खान असेल, पण लक्षात घ्या याचं हे उत्तर आहे का नाही, याचं करेक्ट आन्सर आहे नवाब अब्दुल लतीफ. ज्यावेळी मोहमेडन लिटररी सोसायटी विचारलं जातं तेव्हा तुमचं उत्तर काय असलं पाहिजे? नवाब अब्दुल लतीफ हे तुमचं करेक्ट आन्सर असलं पाहिजे. आणि जर समजा तुम्हाला असं विचारलं Mohammedan Anglo Oriental College, Mohammedan Anglo Oriental College, Oriental College असं जेव्हा तुम्हाला विचारलं जाईल तेव्हा तुमचं उत्तर काय असणार आहे? सर सय्यद अहमद खान. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ द्यायचं नाही. किंवा ट्रान्सलेशन सोसायटी कोणी स्थापन केली? सर सय्यद अहमद खान. पण यांच्या अगोदर अब्दुल लतीफ यांनी मोहमेडन लिटररी सोसायटी स्थापन केली. कुठं केलती? कलकत्त्याला. कधी केलती? अठराशे त्रेसष्टमध्ये. कशासाठी केलती? विज्ञान आणि शिक्षणाच्या प्रसारासाठी. तर हे एवढं लक्षात ठेवा. म्हणजे हा पॉईंट किंवा कन्सेप्ट काय आहे की मोहमेडन लिटररी सोसायटी विचारलं नवाब अब्दुल लतीफ तुमचं उत्तर असलं पाहिजे, मोहमेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेज विचारलं तर सय्यद अहमद खान हे तुमचं उत्तर असलं पाहिजे. या दोन्ही घटकामध्ये कन्फ्युजन होऊ द्यायचं नाही. ओके, ठीक आहे. आता ह्या प्रश्नामध्ये राहिलं काय? खान अब्दुल गफार खान यांना सरहद्द गांधी म्हणून ओळखलं जातं, सरहद्द गांधी. पण एक समजा तुम्हाला अवघड प्रश्न विचारला, खान अब्दुल गफार खान यांना कोणत्या वर्षी भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित केलं? तुम्हाला असा प्रश्न विचारला, खान अब्दुल गफार खान यांना कोणत्या वर्षी भारतरत्न दिला? एकोणीसशे सत्त्याऐंशी. चेक करायचं. ओके, एकोणीसशे सत्त्याऐंशीला भारतरत्न हा खान अब्दुल गफार खान यांना दिला होता का, एकदा नक्की चेक करा. ओके, खान अब्दुल गफार खान.
पुढचा प्रश्न आहे, दिल्ली केंद्रशासित प्रदेशासाठी विशेष तरतुदी कोणत्या घटना दुरुस्तीनुसार करण्यात आल्या? आता दिल्लीमध्ये केंद्रशासित प्रदेश म्हणतोय आणि विशेष तरतुदी म्हणतोय, तुमचं लक्षात आलं पाहिजे ही एकोणसत्तरावी घटना दुरुस्ती आहे. एकोणसत्तरावी घटना दुरुस्ती वर्ष कितवं? एकोणीसशे एक्क्याण्णव. आता दिल्लीमध्ये किती सदस्यीय विधानसभा आहे लक्षात घ्या, कारण इलेक्शन झाले होते रिसेंटमध्ये आणि त्याच्यामुळे दिल्ली विधानसभा चर्चेत आहे. दिल्लीमध्ये म्हटलं सत्तर सदस्यीय विधानसभा आहे. किती सदस्य? सत्तर सदस्यीय विधानसभा आहे. दिल्लीमध्ये एकूण मुख्यमंत्र्यासहित मंत्र्यांची संख्या किती असते? जसं आपण बघतो महाराष्ट्र घ्या किंवा इतर राज्यामध्ये घ्या, राज्यांच्या बाबतीमध्ये काय सांगितलं, एक्क्याण्णव्या घटना दुरुस्तीनं दोन हजार तीन साली झालेली एक्क्याण्णवी घटना दुरुस्ती जी दोन हजार तीन साली झालेली, त्या घटना दुरुस्तीनं काय सांगितले तर विधानसभा जी असेल तर त्या विधानसभेच्या पंधरा टक्केपेक्षा जास्त, विधानसभेची जी सदस्य संख्या आहे त्याच्या पंधरा टक्केपेक्षा जास्त ही मंत्री असता कामा नये. पण दिल्लीच्या बाबतीमध्ये तसं आहे का? नाही. दिल्लीमध्ये दहा टक्के आहे, म्हणजे सत्तरच्या दहा टक्के म्हणजे सातपेक्षा जास्त असता कामा नये. म्हणजे दिल्लीमधील मंत्र्यांची संख्या सातपेक्षा जास्त असता नाही, पण सातपेक्षा जास्त पण कुणाला इन्क्लूड करून, चीफ मिनिस्टरला इन्क्लूड करून, म्हणजे अरविंद केजरीवाल यांच्यासहित स सत्तर सदस्य विधानसभे दिल्लीची जी आहे त्याच्यामध्ये फक्त अरविंद केजरीवाल यांना धरून सातच मंत्री असणार आहेत. हा एक महत्त्वाचा घटक आहे. तुम्हाला असं विचारलं दिल्लीसाठी जे राज्यघटनेतलं कोणतं आर्टिकल विशेष तरतुदी दोनशे एकोणचाळीस ए ए हा एक पण घटक तुम्ही इथं लक्षात ठेवू शकता. तर पॉईंट लक्षात घ्या, यावर तुम्हाला जशा पद्धतीनं प्रश्न विचारला जाईल तुम्हाला त्या ठिकाणी उत्तर देता आलं पाहिजे. पुढचा प्रश्न बघा, जेव्हा एखाद्या मूलद्रव्यापासून अल्फा कण जातो तेव्हा अणुअंक डॅश डॅशने कमी व अणुवस्तुमानांक डॅश डॅशने कमी असणारे मूलद्रव्य तयार होते. आता अल्फा, बीटा आणि गॅमा हे किरण, ओके, किरणोत्सरी मूलद्रव्य. जेव्हा अल्फा किरणामुळं मूलद्रव्यांचा अणुअंक म्हणतोय, ओके, आता तुम्ही जर इंग्रजीमध्ये अभ्यास करत असाल अणुअंक म्हणजे काय, त्याला आपण ॲटॉमिक नंबर म्हणतो. काय म्हणतो? ॲटॉमिक नंबर असं म्हणतो. दुसरा घटक असतो तो आहे अणुवस्तुमानांक. अणुवस्तुमानांक अणुवस्तुमानांक म्हणजे काय? ॲटॉमिक मास नंबर. त्याला काय म्हटलं जातं? Atomic mass number. जेव्हा अल्फा किरणांचं निर्गमन होतं तेव्हा ॲटॉमिक नंबर कितीनं कमी होतो? ॲटॉमिक नंबर दोननं कमी होतो, ॲटॉमिक मास नंबर चारनं कमी होतो. लक्षात येतंय का? अल्फा किरणांचं निर्गमन झाल्यास ॲटॉमिक नंबर दोननं कमी होतो, ॲटॉमिक मास नंबर चारनं कमी होतो. बीटा किरणांचं निर्गमन झाल्यास ॲटॉमिक नंबर एकनं वाढतो, परंतु ॲटॉमिक मास नंबरमध्ये बदल होत नाही. आणि गॅमा किरणांचं निर्गमन झाल्यास ॲटॉमिक नंबरमध्ये बदल होत नाही आणि ॲटॉमिक मास नंबरमध्ये बदल होत नाही. लक्षात आलं? अल्फा किरण म्हटलं ॲटॉमिक नंबर दोन न कमी, ॲटॉमिक मास नंबर चार न कमी. बीटा म्हटलं ॲटॉमिक नंबर एक न वाढतो, ॲटॉमिक मास नंबरमध्ये बदल होत नाही. आणि गॅमा किरण जर म्हटलं त्याच्यामध्ये कोणताही बदल होत नाही. तुम्हाला विचारलंय काय, अल्फा कण जातो. अल्फा म्हणजे अणुअंक कितीने कमी व्हायला पाहिजे? दोन न. आणि अणुवस्तुमानांक कितीनं कमी व्हायला पाहिजे? चार न. म्हणजे दोन आणि चार, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे तुमचं करेक्ट आन्सर आहे.
पुढचा प्रश्न सिंपलच आहे, एम पी एस सीला एकदा विचारून झालाय. भारतीय राज्यघटनेच्या उद्देशपत्रिकेवर कोणत्या देशाचा प्रभाव दिसतो? आपली उद्देशपत्रिका म्हणजे प्रिएम्बल, आम्ही भारतीय लोक, आम्ही म्हणजे आपण हे कोणत्या देशाकडनं, तर हे आपलं अमेरिकेची राज्यघटना. त्यानंतर सिंपलचा प्रश्न आहे. प्रश्न असा होता, अठराशे चौसष्ट मध्ये खालीलपैकी कोणी ट्रान्सलेशन सोसायटीची स्थापना केली? ट्रान्सलेशन सोसायटी म्हटलं सर सय्यद अहमद खान. ओके, आणि या ट्रान्सलेशन सोसायटीचं रूपांतर अठराशे पासष्टमध्ये सायंटिफिक सोसायटीमध्ये करण्यात आलं. कशामध्ये करण्यात आलं? Scientific society. पण या सोसायटीचा रोल काय होता? तर ह्या सोसायटीचा रोल असा होता, जे इंग्रजी पुस्तक असतील, कोणती इंग्रजी पुस्तक असतील, त्या इंग्रजी पुस्तकांचं उर्दूमध्ये ट्रान्सलेशन करायचं, जेणेकरून हे म्हणजे मुसलमान लोक आहेत किंवा त्यांना याचं वाचन करण्यामध्ये किंवा त्यांना समजून घेण्यामध्ये फायदा होईल याच्यासाठी. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला दोन घटक लक्षात आले का? अठराशे चौसष्टमध्ये ट्रान्सलेशन सोसायटी स्थापन केली सर सय्यद अहमद खान यांनी, आणि या ट्रान्सलेशन सोसायटीचं अठराशे पासष्टमध्ये सायंटिफिक सोसायटीमध्ये रूपांतर करण्यात आलं की जेणेकरून जे इंग्रजी पुस्तकांचं उर्दूमध्ये भाषांतर केलं जाणं हे या सोसायटीचा मेन रोल होता किंवा त्यांचं मेन काम होतं. पुढचा प्रश्न आहे, हिंदू मुलींसाठी अठराशे एकोणीस कलकत्ता पहिली शाळा कोणी काढली? American mission. तर पुढचा प्रश्न आहे, गाठाळ किंवा कठारे यांच्या पुस्तकामध्ये हे वाक्य तुम्हाला बघायला मिळतं. अठराशे तेरा ते अठराशे अठरा या काळामध्ये खेतवाडी गिरगाव येथे मराठी मुलांसाठी शाळा काढल्या, गार्डन हॉल. काय नाव आहे? Garden hall. पुढचा प्रश्न आहे, तेवीस ते पंचवीस मार्च एकोणीसशे अठरा रोजी मुंबईत झालेल्या अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषदेचे अध्यक्ष कोण होते? आता एकोणीसशे अठरामध्ये झालेली अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषद, या परिषदेचं आयोजन कुणी केलं? पहिला घटक, आयोजन करण्यामध्ये कोणाचा वाटा होता? विठ्ठल रामजी शिंदे. ओके, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषदेचं आयोजन केलं. याचा अध्यक्ष कोण राहिलं? सयाजीराव गायकवाड झाले. याचे स्वागताध्यक्ष कोण होतं? न्यायमूर्ती चंदावरकर. स्वागताध्यक्ष कोण होते? चंदावरकर. तुम्हाला विचारले अध्यक्ष कोण, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे तुमचं करेक्ट आहे. जर तुम्हाला असं म्हटलं होतं या परिषदेचं आयोजन कोणी केलं, तुमचं उत्तर असणार आहे महर्षी विठ्ठल रामजी शिंदे आणि स्वागताध्यक्ष म्हटलं न्यायमूर्ती चंदा. या प्रश्नामध्ये आणखी एक महत्त्वाचं येतं, बॅरिस्टर जयकर यांनी अस्पृश्यता निर्मूलनाचा ठराव मांडला. म्हणजे तुम्हाला हे चारीमध्ये लक्षात आले का? परिषदेचं आयोजन एकोणीसशे अठराला, एकोणीसशे अठराची अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषद आयोजन विचारलं विठ्ठल रामजी शिंदे. सयाजीराव गायकवाड याचे अध्यक्ष राहिले होते. काय राहिले होते? अध्यक्ष. न्यायमूर्ती चंदावरकर स्वागताध्यक्ष होते. ओके, तर एवढं तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवू शकता.
पुढचा प्रश्न आहे, महालेखा परीक्षकाचा कर्तव्य अधिकार निश्चित करण्याचा अधिकार संसदेला दिला आहे, हे भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमाद्वारे सांगितले? महालेखा परीक्षक म्हणजे आपण काय म्हणतो, कलम एकशे अठ्ठेचाळीस. परंतु तुम्हाला असं विचारलंय का महालेखा परीक्षकाबद्दल? नाही. महालेखा परीक्षकांचे कर्तव्य व अधिकार निश्चित करण्याचा अधिकार कोणाला दिला? संसदेला. हे कोणत्या कलमात सांगितलंय? तर हे सांगितले कलम एकशे एकोणपन्नास मध्ये. आणि मग संसदेनं काय केलं, एकोणीसशे एकाहत्तर मध्ये कायदा करून त्यांना जो अधिकार आहे तो दिलेला आहे. म्हणजे संसदेनं केलेला कायदा किती सालचा आहे? एकोणीसशे एकाहत्तर सालचा. एम पी एस सीने याच्यावरही बऱ्याच वेळा प्रश्न विचारलेत, पण हा प्रश्न इयर जे आहे ना हे मुख्य परीक्षेमध्ये जास्त करून विचारलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, अल्पावधी सूचना प्रश्न, शॉर्ट नोटीस क्वेश्चन, तातडीच्या सार्वजनिक महत्त्वाच्या बाबीशी संबंधित प्रश्न किती दिवसापेक्षा कमी दिवसाची नोटीस देऊन विचारले जाऊ शकतात? तर जेव्हा शॉर्ट नोटीस क्वेश्चन किंवा त्याला अल्पावधी सूचना प्रश्न म्हणतो तर हे दहा दिवसापेक्षा कमी दिवसाची पूर्वसूचना देऊन, ओके, दहा दिवसापेक्षा कमी दिवसाची पूर्वसूचना देऊन. पुढचा प्रश्न आहे, ग्रामीण विकास आणि दारिद्र्य निर्मूलन कार्यक्रमासाठी प्रशासकीय व्यवस्थेबाबत समिती याबाबत कोणती समिती नेमण्यात आली होती? उत्तर आहे जी व्ही के राव समिती. Okay, G V K Rao. L M Ashok Mehta एकोणीसशे सत्याहत्तरचे, अगोदर एकोणीसशे सत्तावन्नची होती बलवंतराय मेहता समिती. कोणती होती? बलवंतराय मेहता समिती, हे लक्षात ठेवा. हां, आणि ही अशोक मेहता एकोणीसशे सत्याहत्तरची. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय उत्पन्न मोजताना कोणता कालखंड वर्ष मानलं जातं? राष्ट्रीय उत्पन्न मोजताना भारताचा विचार करा, एक एप्रिल ते एकतीस मार्च हे ह्या कालखंड काय केलं जातं, वर्ष मानलं जातं. एम पी एस सीला हा पी वाय क्यू आहे, एम पी एस सीला विचारलेला हा प्रश्न होता. ठीक आहे, राष्ट्रीय उत्पन्न समिती हे तुम्हाला महत्त्वाचे आहेच, तसंच राष्ट्रीय नियोजन समिती तेवढीही तुम्हाला महत्त्वाची ठरते. प्रश्न होता, सरनामा हा राज्यघटनेचा आत्मा असं कोण म्हणालं? तुमचं उत्तर असणार आहे या ठिकाणी पंडित ठाकूरदास भार्गव यांनी सरनामा राज्यघटनेचा आत्मा आहे असं म्हटलेलं. पुढचा प्रश्न आहे, कोणता केंद्रशासित प्रदेश शंभर टक्के सेंद्रिय शेती करणारा देशातला पहिला ठरला? म्हणजे कोणती युनियन टेरिटरी शंभर टक्के सेंद्रिय शेती करणारी देशातली पहिली? तर तुमचा करेक्ट आन्सर येतं लक्षद्वीप. ओके, राज्यांच्या बाबतीमध्ये जर बघायला गेला तर तुमचं उत्तर राज्यांच्या बाबतीमध्ये सिक्कीम येणार आहे, सिक्कीम. परंतु युनियन टेरिटरीचा विचार केला तर तुमचं उत्तर काय असणार आहे, लक्षद्वीप असं उत्तर असणार आहे. ठीक आहे, दुसरी महत्त्वाची अपडेट म्हणजे तुम्ही जर आपला अँड्रॉइड ॲप डाउनलोड केलं असेल तर नक्की करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्याची लिंक मिळेल. हे ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या कोर्सेसचा लाभ त्या ठिकाणी घेता येईल किंवा सराव टेस्ट त्या ठिकाणी अटेंड करता येतील. तर आजच्या भागामध्ये आपण एवढंच पाहतोय.